नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swad Kattaमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल स्वादिष्ट भुर्जी पाव. सुरुवात करूया. एक कढई घेतली आहे आणि त्यात 2 चमचे तेल टाकते आहे. तेल छान गरम झालं की आता त्यात बारीक चिरलेला कांदा घालते आहे. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतवून घेते. आता यामध्ये घालते आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट. हे मिश्रण छान एकजीव करून थोडं परतवून घेऊया. यानंतर वेळ आलीये मसाल्याची. हळद, मसाला आणि चवीनुसार मीठ सगळं छान एकत्र करून 2 मिनिटं शिजवून घेते. मिश्रण एकजीव झालं की आता त्यात घालते आहे कापलेले टोमॅटो. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. आणि आता सर्वात मुख्य अंडी. अंडी टाकून सगळं छान मिसळते आहे आणि परफेक्ट शिजवून घेते आहे. झालं, आपली ढाबा स्टाईल भुर्जी तयार आहे. शेवटी थोडीशी ताजी कोथिंबीर घालून गॅस बंद करते आहे. तर अशी ही dhaba style bhurji pav सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवून बघा आणि स्वादाचा आनंद घ्या.